नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत CPO या पदाची भरती निघालेली असून यामध्ये जवळपास 4187 जागांचा समावेश आहे. तर या जाहिरातीबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, SSC मार्फत ही जी भरती निघालेली आहे ही भरती दिल्ली पोलीस आणि CISF यामध्ये सहाय्यक उपनिरीक्षक परीक्षा 2024 साठी निघालेली आहे. तर दिल्ली पोलीस GD पुरुष 125 जागा आणि महिला 61 जागा, तर CAPF GD याचे एकूण 4001 जागा असणार आहे. तर या दोन पदांमुळे भरती होणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत याची पात्रता काय मागितली आहे.
तर बघा मित्रांनो, संपूर्ण टाइम टेबल या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, 28 मार्च याची अंतिम तारीख असणार आहे आणि तुमची एक्झाम आहे 9, 10, 13 मे 2024मध्ये घेतल्या जाणार आहे. जर तुम्हाला अर्ज भरताना काही चुकलं असेल तर तुम्ही यामध्ये करेक्शन पण करू शकता. 30 मार्च ते 31 मार्चच्या दरम्यान 2 दिवस तुम्हाला यामध्ये करेक्शन करण्यासाठी पण दिल्या जाणार आहे. तर बघा, यामध्ये दिल्ली पोलीस मेल याच्या एकूण 125 जागा आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे तुम्ही बघू शकता. ओपन, OBC, SC, ST, EWS. ठीक आहे, यामध्ये माजी सैनिकच्या पण जागा आहे आणि जे विद्यार्थी डिपार्टमेंटल आहे त्यांच्या पण जागा या ठिकाणी दिलेली आहे आणि महिला पण या ठिकाणी अर्ज भरू शकतात. दिल्ली पोलीससाठी 61 जागा आहे. नंतर इन्स्पेक्टर GD यामध्ये BSF, CISF, CRPF, ITBP, SSB या सर्व फोर्स मिळून या जागा दिलेल्या आहे. अर्ज भरताना या व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. ठीक आहे, यामध्ये महिला आणि पुरुष दोन्ही अर्ज भरू शकतात. बघा मित्रांनो, याची जी पात्रता मागितली आहे ते आहे बॅचलर डिग्री म्हणजे पदवीधर. जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. लक्षात ठेवायचं, फक्त ग्रॅज्युएशनवाले विद्यार्थी यासाठी अर्ज भरू शकतात. जे विद्यार्थी ऑफ इयर आहेत म्हणजे फायनल इयरला ॲडमिशन आहे ते पण मित्रांनो या ठिकाणी अर्ज भरू शकतात. तर बघा मित्रांनो, यासाठी तुमचे 2 पेपर घेतले जाणार आहे, पेपर 1, पेपर 2. या ठिकाणी पेपर 1चा सिलेबस दिलेला आहे. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग 50 प्रश्न 50 गुण, जनरल नॉलेज अँड अवेअरनेस 50 प्रश्न 50 गुण, क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूड 50 प्रश्न 50 गुण, इंग्लिश कम्प्रेशन 50 प्रश्न 50 गुण. ठीक आहे, असा तुमचा 200 मार्कचा पेपर असणार आहे, 200 प्रश्न असणार आहे आणि वेळ असणार आहे 2 तासाचा. आणि सेकंड पेपर असणार आहे इंग्लिश लँग्वेज अँड कम्प्रेशन 200 क्वेश्चन 200 गुण आणि वेळ 2 तासाचा. एक्झाममध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे. तर एक्झामचा संपूर्ण सिलेबस काय आहे या ठिकाणी दिलेला आहे, तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर एक्झाम सेंटर बघा, महाराष्ट्रामध्ये मुंबई असणार आहे, पुणे असणार आहे, अमरावती, नागपूर, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर. तर या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्रात सेंटर दिल्या जाणार आहे एक्झामसाठी. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण PDF व्यवस्थित वाचायची आणि नंतर अर्ज भरायचा. संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून दिलेली आहे.
तर मित्रांनो, तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. लक्षात ठेवायचं, पदवीधर यासाठी पात्रता मागितलेली आहे. तर याची जी वयोमर्यादा आहे 1 ऑगस्ट 2024 नुसार ठरवण्यात आलेली आहे. ते आहे 20 ते 25 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक. तर हा अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. एक्झाम शुल्क आहे 100 रुपये. तर ओपन OBC पुरुषांना ही फी भरावी लागेल. तसेच SC ST आणि सर्व जातींच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 28 मार्च. 28 मार्च रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचं, 28 मार्च अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. तर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. जर तुम्हाला ही PDF लागत असेल तर तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भात टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण माहिती PDF मिळेल. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.